नमस्कार. तुमचं Uric Acid वाढलंय का, की अजून टेस्ट केलीच नाही? Uric Acid म्हणजे आपल्या शरीरात तयार होणारा एक नैसर्गिक वेस्ट प्रोडक्ट आहे. पण हे वाढले तर सांधे दुखणे, म्हणजे जॉईंटमध्ये क्रिस्टल बनणे, गुडघे दुखणे, पायावर सूज येणे आणि किडनी स्टोन सारख्या समस्या उद्भवू शकतात. म्हणून Uric Acid बघणं गरजेचं आहे. तर मग Uric Acid वाढण्याची कारणे कोणती असतात? जास्त प्रमाणात प्रोटीन, आहारात साखरेचे प्रमाण, अल्कोहोलचे इंटेक जास्त प्रमाणात, ताणतणाव, पाणी कमी पिणे ही काही ठराविक कारणे असतात. जे Uric Acid तयार झालं ते किडनी फिल्टर करते आणि सुमारे सत्तर टक्के युरिनमधून बाहेर टाकलं जातं. उरलेलं तीस टक्के आतड्यांमधून बाहेर जातं. म्हणून डॉक्टर नेहमी सजेस्ट करतात, किमान दर सहा महिन्यांनी एकदा एकदा तरी Uric Acid Test करून घेतलेले कधीही चांगले असते. या टेस्टमध्ये तुमच्या रक्तातील युरिक ॲसिडचं प्रमाण मोजलं जातं. युरिक ॲसिडची लेवल कळली की योग्य डाएट, योग्य औषध आणि योग्य लाईफस्टाईल ठेवणं सोपं होतं. तुम्हाला तुमच्या शरीरातील युरिक ॲसिडची लेवल चेक करण्यासाठी आमच्याशी संपर्क करू शकता. धन्यवाद.